नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आले 310 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4505 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आले 308 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली 150 क्विंटल, किमान दर आहे 4450 रुपये, कमाल दर आहे 4450, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आले 3500 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4695, सर्वसाधारण दर आहे 4400.